हाय फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही सगळे चांगलेच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो फ्रेंड, माझा आजचा विषय असा आहे की म्हणजे एक कपल्सच्या विषयावर आहे. म्हणजे ते माझ्या दररोजच्या बघण्यात आहे. मी खूप त्यांना जवळजवळ मी 10 वर्षापासून ओळखते. तर ती बाई आहे ना, भाजी विकते आणि तिचे मिस्टर ना रिक्षा चालवतात आणि त्यांना मस्त गोडसे दोन, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी आहे आता फर्स्ट म्हणजे पाचवीला आहे आणि मुलगा अजून लहान आहे. मला असं तर पहिली दुसरीला जात असेल, मला माहीत नाही ती. पण ती मुलगी जशी लहान होती ना, तसं मी 10 वर्षापासून ओळखते. तर हे बघा, आईवडील ना मुलांसाठी खूप काही करत असतात, किती बी गरीब असले. पण जे गरीब आईवडील जर मुलांना चांगल्या स्कूलमध्ये, इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये टाकतात, चांगलं शिक्षण देताना, अशा आईवडिलांसाठी ना माझ्या मनात ना खूप म्हणजे खूप छान जागा आहे, म्हणजे छान वाटतं मला असं. श्रीमंत आईवडील, पैसे असलेले आईवडील तर सर्वच मुलांसाठी खूप करतात, पण गरीब आईवडिलांनी केलं ना तर त्या गोष्टीचं ना खूप म्हणजे हे वाटतं, छान वाटतं. पण एक गोष्ट ही पण आहे की आपलं जेवढं अंथरूण असलं ना तेवढं पाय पसरायला पाहिजे. झालं काय की ती बाई भाजी विकते, तिची मिस्टर <clears throat> रिक्षा चालवतात. तर त्यांनी लहानपणापासून ना त्या मुलीला ना इंग्लिश मिडियम स्कूलला टाकलं, एकदम भारी संत जोसेफचं तुम्ही नाव ऐकूनच असणार, त्या स्कूलमध्ये टाकलं. तर तिचे डोनेशन वगैरे हे तुम्ही पण सर्वांना माहीतच असेल ती स्कूल कशी आहे, ती झाली कार्मेन झाली वगैरे. तर मग त्या स्कूलमध्ये ती मुलगी जात होती. आता झालं काय ना, त्या मुलीला त्यांनी पाचवीपर्यंत शिकवलं आणि तिला मराठी स्कूलमध्ये टाकलं. तर ते मला माहिती नव्हतं. तर मी असंच येत असताना ती मला दिसली, जरा हाय बाय, आणि मी तिच्याकडनं एक भाजी घेतली आणि मग तिला विचारलं, तर मुलीचं नाव काय, तर तुमची कशी वगैरे. कारण मला तिच्याबद्दल नेहमी छान वाटतं त्या बाईबद्दल, कारण की भाजी विकते तरी मुलीला इतक्या छान स्कूलमध्ये टाकलं तिने असं. मग ती बोलली, नाही मॅडम, आता ती ना मराठी मिडियमला जाते गेल्या वर्षीपासून, आता ती मामाच्या गावाला गेली आहे. खूप परिस्थिती, आमची परिस्थिती चांगली नसताना पण टाकलं, पण आता नाही, आमच्याकडनं झेपलं नाही जात, कारण की स्कूलची फी, ट्युशनची फी हे आपण सर्व जाणूनच आहोत कसं, म्हणजे जेवढे चांगली स्कूल असले तर तेवढं तर खर्च होणारच. मग एक मी काय बोलते, हे बघा, तुमची जर परिस्थिती नसली ना, असं जरुरी नाही मराठी मिडियमचे सुद्धा आज कुठल्या कुठल्या पोस्टला कामाला आहे. आपण मराठीला का कमी दर्जा देतो? पण हे सर्वांचंच झालं आहे आता, माझे म्हणा का कोणाचे, हां ही फॅशन झाली, आपण मुलांना इंग्लिश मिडियम स्कूलला टाकतो की त्यांचं भविष्यासाठी वगैरे वगैरे झालं. पण.